फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल तिळीचे लाडू बनवले. तुम्ही बघू शकता इतके छान खुसखुशीत आणि गोल गरगरीत असे आपले हे लाडू तयार झालेले, मस्त असे टेस्टी आणि एकदम सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये आपले हे तिळीचे लाडू कसे तयार करायचे ते दाखवलेले. तर फक्त आपले पाच ते दहा मिनिटात आपले हे लाडू तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी आपण तीळ घेतलेले एक वाटी, जरा फुल भरून घ्यायचे आणि गूळ घ्याल तर तुम्ही मग गूळ तो पाऊण वाटी घ्यायचा आहे, म्हणजे सपाट वाटीपेक्षा पण कमी असा गूळ घेतलेला आहे आणि एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. फक्त एवढ्याच साहित्यात आपले हे लाडू तयार होणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे पण त्याच्यात टाकू शकता. मग आता कढई आपली गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यातच आपण हे तीळ टाकून घ्यायचे आणि कमी गॅसवर आपल्याला हे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तडतड उडायला लागले म्हणजे समजून घ्यायचं आहे आपले हे तीळ भाजून झालेले. आता बघू शकता तिळीचा रंग पण बदलला आहे आणि चांगले उडतात पण हे तिळीचे दाणे. मग आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊ. आपले हे तीळ भाजून झालेले आहे. मग लगेच गॅस बंद करू आणि ताटात काढून घेऊ. मग आता त्याच कढईत पुन्हा आपण गॅस पेटवून घेऊ आणि त्याच्यात आपल्याला गूळ वितळायला टाकायचा आहे. तर तो पाऊण वाटी चिरून घेतलेला आहे मी तो गूळ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ठेसून पण घेऊ शकता किंवा किसूनही घेऊ शकता. म्हणजे तो कसा होतो, लगेचच मेल्ट होतो त्याच्यात, लगेच पगळतो तो. आता तूप टाकून घ्यायचं आहे अगोदर आणि मग तो गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि चांगला असा हलवत राहायचं आहे, मधून मधून हलवत राहायचं आहे. पाण्याचा वापर अजिबातच आपण याच्यात केलेला नाही आहे. आता बघू शकता हळूहळू आपण जसं हलवतोय तर तसं तसं आपला हा गूळ पगळतोय. मग आता जसं जसं तुमचं गूळ पगळेल तसं तसं हलवत राहायचंय मधून मधून. आणि त्याच्यातले जे बारीक थोडेफार खडे राहिलेले असेल ते पण लगेच त्याच्यात असे चमच्याने मोडून घ्यायचे, म्हणजे ते विरघळले जातात असे. आता बघू शकता त्या गुळाला आपला चांगला असा फेस तयार व्हायला लागलेला आहे. तर कंटिन्यू हलवत राहा म्हणजे मग त्याचा चांगला असा फेस तयार होईल. तर कमीत कमी या प्रक्रियेला आपल्याला दोन ते तीन मिनिटं लागतात, जास्तही नाही लागत. दोन मिनिटातच आपला हा गुळाचा पाक तयार होतो. आता बघू शकता चांगला त्याला असा फेस आलेला आहे आणि त्याचा रंगही आपला बदललेला आहे. मग आता पाण्यात आपण टाकून पाहायचं आहे याला का मग थोडासा गोळा तयार होतोय का नाही होतोय. जर गोळा तयार झाला तर मग समजून घ्यायचं तुमचा पाक तयार झालेला आहे. पण आता हा फेस चांगला झालेला आहे तयार, म्हणजे याचा अर्थ आता आपला हा पाक तयार झालेला. बघू शकता एकदम खूप फेस तयार झालेला आहे त्याचा. मग आता आपण पाण्यात टाकून घेऊ आणि गुळाचा गोळा होतोय का ते बघू. आता हे बघा असा गोळा तयार होतोय म्हणजे लगेचच आपला हा पाक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आपल्याला जास्तही तो कडक करायचा नाही, कारण चिकीसारखा तो कडक केला तर मग तो लाडू चावायला माग होतील. मग आपण लगेचच त्याच्यात तीळ टाकायची आणि गॅस बंद करायचा आहे.
आणि चांगली तीळ आणि गूळ आपला हात चांगला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. तर बघू शकता एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. मग आता हेच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे खूप गरम आहे तर मी पाहते आता लाडू तयार होतोय का आपला. तो लगेच चपटा होतोय, म्हणजे याचा अर्थ ते खूपच गरम आहे आपलं. कारण जर गरम गरमच बांधले तर ते लगेच चपटे होत आहे. मग आता हे थोडंसं आपण सारण आहे ना ताटात काढून घेऊ एकदा. ताटात काढलं ना म्हणजे ते थोडंसं थंड पण होईल आणि लाडू बांधायला पण आपल्याला सोपं होईल. सगळं उलटणीने आपलं असं कढईचं खरडून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ताटात काढून घ्यायचं आहे. आणि वाटीत मी थोडंसं साईडला पाणी घेतलेलं आहे. मग थोडासा असा पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा चमच्याच्या मापाने आपल्याला सारण घ्यायचं, जे तिळीच्या लाडूचं ते आहे ते घ्यायचं आहे. म्हणजे मग एकसारखे तुमचे एका आकारात तुमचे लाडू तयार होतील. आणि अशा पद्धतीने आपले हे लाडू बांधून घ्यायचे. गरम आहे अजून खूप, पण मग ते नंतरही थंड झाल्यावरही मग ते बांधायला जमत नाही, त्याच्याने गरम गरमच हे लाडू बांधावे लागतात. मग पाण्याचा हात लावायचा म्हणजे तुमचे लाडू असे छान असे तयार होतील. आणि तुपामुळे काय होणार आहे, तुमचे जे लाडू आहे तर त्यांना अशी मस्त अशी चमक येणार आहे. आता हे अशाच पद्धतीने आपले हे लाडू थोडंसं पाणी याचा हात लावून लावून बांधून घ्यायचे. तर बघू शकता इतके छान असे गोल गरगरीत लाडू आपले तयार होतात. हे गरम गरम जर तुम्ही बांधले ना तर मग ते थोडेसे असे ठेवले का ते चपटे होऊन जातात. मग काय करायचंय, असे मधून मधून वाटी की वाटी किंवा ज्या ताटात ठेवशाल तुम्ही थोडेसे हलवत राहायचे, नाही तर मग हातावर फिरवत राहायचे, म्हणजे ते थंड होईपर्यंत चांगले असे गोल गरगरीत राहतील. मग ते नंतर आता हे सगळे लाडू बनवून झाल्यावर आहे ना पुन्हा त्या लाडूंना एक हात मारून घ्यायचा आहे, म्हणजे असे गोल गोल फिरून घ्यायचे हातावर थोडेसे, जसे आपण ज्या पद्धतीने लाडू बनवतोय मग असे गोल गरगरीत आपले हे लाडू तयार होतात. तर बघू शकता इतके छान असे आपले हे लाडू तयार झालेले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने हे तिळीचे लाडू अवश्य करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.